निर्णय ॲक्च्युली माननीय आयुक्त साहेब आणि
तुम्ही आपली चर्चा झाली होती त्यानुसार 7 दिवसामध्ये आयुक्तांवर मिटिंग लावायची जबाबदारी तुमच्या खांद्यावर होती.
मीटिंग आहे. हो.
मग तुम्ही ती का लावलेली नाही असा प्रश्न आहे नागरिकांचा.
वेळ साहेबांचा मिळालेला नाही.
साहेबांना वेळ कुठल्या कामासाठी असते? त्यांनी जॉब चार्ट तिथं जाहीर करावा.
चालू आहे, पार्किंग चालू आहे, हे चालू आहे, ते चालू आहे, बाकीच्या गोष्टी चालू आहे.
हा, नाही, बाकीच्या गोष्टी म्हणजे आमच्याकडे त्यांच्या खूप तक्रारी आहेत. नको ती कामं करतात तर आहे ती कामं करत नाहीत, अशी तक्रार आहे.
पीए कडून घ्यायला पाहिजे, पीए कडून वेळ घ्यायला पाहिजे.
मग ते जबाबदारी तुमची आहे ना, कारण विषय जो तुमच्या टेबलवर आलेला आहे आणि नागरिकांचा प्रश्न तुमच्या टेबलवर थांबलेला आहे, जो तुमच्या वरिष्ठांच्या आदेशासाठी थांबतोय, तर तुम्ही ताबडतोब जनहिताचे व्यापक आहे की नाही साहेब? 1000 लोकांचा प्रश्न म्हणजे व्यापक जनहित आहे, तुम्ही तातडीने त्याचा वेळ घ्यायला पाहिजे. नागरिकांच्या कामासाठीचा आयुक्ताकडे वेळ नसेल तर हा आयुक्त आयुक्त आहे का, उपयुक्त आहे का, असा प्रश्न जनतेच्या मनात येईल ना, स्वाभाविक आहे ना. प्रश्न आमचा असा आहे की साईट बदलली फक्त किवळ्यातून रावेतला, रावेतून किवळ्याला गेली तर डबल कशी काही किंमत झाली, 2 किलोमीटर डबल कशी झाली? आणि तिथे जो बोर्ड आम्ही बघितलेला आहे, आम्ही ऑब्झर्व केलेला आहे, आता तिथं EWS लिहिलेले आहे, आर्थिक दुर्बल घटकासाठी. आणि ही जी योजना होती रावेची ती प्रधानमंत्री आवास योजना होती. प्रधानमंत्री आवास योजनेचं रूपांतर EWS मध्ये कसं काय?
रूपांतर नाही, ही वेगळी स्कीम आहे, ही वेगळी स्कीम.
मग तिथं बोर्ड का नाही लावला की प्रधानमंत्री